समाजाच्या सर्व घटकातील नागरिकांपर्यंत केंद्र सरकार राबवत असलेल्या विविध योजनांचे लाभ पोहोचवण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा काढण्यात आली आहे, असं नांदेडचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी म्हटलं आहे. विकसित भारत संकल्प यात्रेच्या नांदेड महानगरपालिका क्षेत्रातील पहिल्या टप्प्याच्या समारोप कार्यक्रमात ते बोलत होते. या पहिल्या टप्प्यामध्ये नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या सहा विभागांमध्ये तेरा ठिकाणी ही यात्रा काढण्यात आली होती. या यात्रेच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या पाच हजार सातशे चव्वेचाळीस नागरिकांना विविध योजनांचा लाभ मिळाला आहे.
विकसित भारत ही संकल्प यात्रा पूर्ण देशामध्ये फिरते आहे. नांदेड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये पहिल्या टप्प्यातला शेवटचा कार्यक्रम आहे. तेरा ठिकाणी अशा पद्धतीचे कार्यक्रम नांदेड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये झाले. आदरणीय मोदी साहेबांनी ज्या ज्या योजना केल्या त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, त्याच्या मागची भूमिका आहे. ज्या योजनाचा लाभ अनेक लोकांना मिळाला नाही त्यांना नवीन मिळवून देणे त्याच्या मागची ती भूमिका आहे. आणि ह्या योजना देताना कुठल्याही एका विशिष्ट जाती धर्मासाठी नाही तर देशातल्या पूर्ण नागरिकासाठी त्या योजना आहेत. म्हणून या योजना लोकांना समजून सांगण्यासाठीची ही जी यात्रा पूर्ण देशामध्ये फिरते आहे त्याच्या पहिल्या टप्प्याचा शेवटचा कार्यक्रम महापालिकेच्या हद्दीमध्ये होतोय.